shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता ganpati बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख ganpati बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी 26 मे रोजी दुपारी 4:36 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे 26 मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात ganpati बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील, व्यवसाय करत असेल, त्यांना व्यवसायामध्ये भरभरून असं यश मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते.
जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता दोष म्हणजे काय, तर जर मुलांना नजर लागलेली असेल किंवा जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा की आपल्या मुलांची ग्रहदशा चांगली नसेल तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व विघ्न, सर्व संकटांपासून त्यांना मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा असतो, कारण अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला सर्व सेवा किंवा उपाय हे करायचे. त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांची विधिवत पूजा करायची. आपल्याला काय करायचं, ganpati बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांना जलाभिषेक करायचा. 11 पळी पाणी आपल्याला ganpati बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी जेव्हा आपण पाणी ganpati बाप्पांवर अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी अर्पण करायचं. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्या नंतर ganpati बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला पुन्हा देवघरामध्ये पुसून ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला आपल्या मुलांकडनं काही सेवासुद्धा करून घ्यायची आहेत. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ganpati बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, ganpati बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, तर त्या दुर्वा आणि जास्वंदीचं फूल जे आहे ते आपल्या मुलांना ganpati बाप्पांना अर्पण करायला लावायचे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं जर त्यांना बोलता येत असेल तर त्यांच्याकडनं ganpati अथर्व शीर्षमची सेवासुद्धा करून घ्यायची आहे. जर त्यांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जपसुद्धा मुलांकडनं करून घ्यायचं आहे. त्यांना बोलता येत नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांना बोलायला लावायचं आहे. तर ह्या सर्व आपल्याला सेवा ज्या आहेत त्या मुलांकडनं करून घ्यायच्या आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व विघ्नांपासून त्यांना मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्या मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना खूप शिकलेले आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, बऱ्याचदा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतात, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 21 दुर्वांची जुडी, त्याचबरोबर 21 शमीपत्र आणि 1 जास्वंदाचं फूल ह्या 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांना घेऊन ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत आपल्या मुलांच्या हाताने ganpati बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावायचं. अर्पण करताना आपल्या मुलांच्या ज्या इच्छा असतील त्या आपल्याला ganpati बाप्पांना बोलायचे. त्यानंतर तिथेच बसून जे आपल्याला 3 वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जर तुमच्या मुलांना लिहिता वाचता येत असेल तर ही सेवा मुलांकडनंच करून घ्या. जर मुलांना नाही बोलता येत असेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. 3 वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला 1 वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं किंवा केलेल्या उपायाचं संपूर्ण फळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे त्यांना मिळत असतं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला आवर्जून आपल्या मुलांकरता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय तर करायचे, सेवा पण करायची, त्याचबरोबर आपल्याला कष्टसुद्धा करायचे. जेव्हा आपण उपायांबरोबर सेवा करतो आणि त्याचबरोबर आपण कष्ट करतो तेव्हा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण व्हायला लागतात. उपाय अतिशय साधे आणि सोपे आहेत, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की ह्या उपायांच्या प्रभावामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न दूर होऊन त्यांची सर्व क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.